नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. कोलाडमध्ये गुढीपाडवा नववर्षानिमित्त शोभायात्रा, पारंपरिक कलापथकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतीय संस्कृतीत अर्थात चैत्रशुद्ध प्रतिपदा महापर्व साजरा करण्याची परंपरा आहे. कोलाडमध्ये मराठी नववर्षानिमित्त शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत खालूबाजा वाजवत पदयात्रा काढण्यात आली. तसेच दगतटकरे चौकात पारंपरिक कलापथक साजरे करण्यात आले. या शोभायात्रेला असंख्य नागरिक तसेच मंडळांनी सहभाग घेतला होता. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.